तर आता पाहूया आपण कोणती पावले उचलू शकतो. तर पहिले पाऊल म्हणजे संभाव्य धोक्यांचे मूल्यांकन करणे. तुम्ही काय करता? प्रत्येक खोलीत जा आणि तिथे कुठे समस्या असू शकतात किंवा कुठे धोका असू शकतो हे शोधा. मुख्यत्वे तुम्हाला जमिनीची, गालिच्याची तपासणी करावी लागेल. ते खूप सैल आहेत का किंवा घसरतात का हे पहा. आणि दुसरे म्हणजे खोलीतील प्रकाशमानता, तेथे किती प्रकाश आहे, कारण याचा त्यांच्या दृष्टीवर परिणाम होऊ शकतो, म्हणून तेही तपासा. आणि पुढे धारदार कडा असलेले फर्निचर शोधा. आपल्या बेड, कपाट आणि खुर्च्या यांसारख्या वस्तू तिथे असतील. जर तुम्ही या विशिष्ट वस्तूंच्या कडा नीट निरीक्षण केल्या तर तुम्हाला लक्षात येईल की त्या खूपच धारदार आणि ठळक असतात. त्यामुळे जर चुकून तुमचा पाय किंवा शरीराचा कुठलाही भाग त्यावर आपटला तर नक्कीच खूप वेदना आणि त्रास होईल. ही नैसर्गिक धार आणि जखमेची शक्यता हे देखील मुख्य कारणांपैकी एक आहे की लोक अनवधानाने घसरून पडू शकतात, विशेषतः जर त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टींकडे नीट लक्ष दिलं नसेल किंवा पृष्ठभाग अस्थिर असेल.